काही अघटित घडले की माणसांना पहिली आठवण येते ती पोलिसांचीच. एरवी पोलीस म्हटलं की भीतीमुळे नाक मुरडणारी, खाकी वर्दीपासून चार हात लांब राहणारी सर्वसामान्य जनता जेव्हा संकटात येते तेव्हा मात्र त्यांना ह्याच खाकी वर्दीचा आधार वाटतो. कधी कधी तर ह्याच खाकी वर्दीतील अंमलदार वर्दीतील माणुसकीचे दर्शन घडवत समाजभान सुद्धा जपतात. अशीच घटना तेवीस जानेवारी रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास फोंडाघाटमध्ये घडली. रॉबर्ट निकाळजे हे त्यांची पत्नी, मुले आणि कुटुंबातील सदस्य असलेल्या आणखीन चार महिलांसह मालवणहून फोंडाघाट मार्गे कोल्हापूरच्या दिशेने आपल्या तवेरा कारने प्रवास करत होते. घाट रस्त्यात दाजीपूरच्या खिंडीच्या अलीकडे काहीशा अंतरावर त्यांची कार बंद पडली. ऐन रात्रीची वेळ, निर्जन घाट रस्त्यात मिट्ट काळोखात मोबाईलला सुद्धा रेंज नाही अशा कात्रीत निकाळजे कुटुंबीय सापडले. गाडीत महिलांसह लहान बालके. नेमके करावे काय हे काही त्यांना सुचेना. तवेरा कार रस्त्याच्या बाजूला उभी करून पार्किंग लाईट लावून कोणा वाहन चालकाकडून मदत मिळेल का या आशेवर निकाळजे कुटुंबीय होते. त्याचवेळी मुंबईहून कोल्हापूर मार्गे फोंडाघाट रस्त्यातून ओरोसच्या दिशेने सिंधुदुर्ग पोलीस मुख्यालयातील पोलीस नाईक मारुती साखरे आणि चालक राहुल घोरपडे हे पोलीस दलाची व्हॅन घेऊन येत होते. पार्किंग लाईट लावलेली उभी असलेली कार आणि महिला व मुलांना आणि अन्य प्रवाशांना पाहून पोलीस नाईक मारुती साखरे यांनी गाडी थांबवत आस्थेने निकाळजे कुटुंबियांची चौकशी केली. लहान मुलांसह सर्व निकाळजे कुटुंबियांना पोलीस व्हॅनमध्ये बसवून फोंडाघाट गावात निकाळजे यांच्या परिचित हॉटेलमध्ये त्यांना सुखरूप सोडले. सिंधुदुर्ग पोलिसांच्या या माणुसकीच्या दर्शनाने निकाळजे कुटुंबीय अक्षरशः भारावून गेले. प्रेरणा रॉबर्ट निकाळजे यांनी सिंधुदुर्ग पोलिसांबद्दल हृदयापासून भरभरून व्यक्त केलेली कृतज्ञता ऐकूया प्रेरणा निकाळजे यांच्याच शब्दात.
हां, नमस्ते.
नमस्ते.
हां, आता ह्या साहेबांनी खूप आमची मदत केली. आम्ही चार पाच लेडीज, आमच्याकडं छोटे छोटे बाळ आहेत, अक्षरशः देवासारखे धावून आले.
हं.
म्हणजे देवानेच त्यांना पाठवलं आणि त्यांनी आमची मदत केली. खूप खूप धन्यवाद.
काय मदत केली?
म्हणजे आम्ही तिथं घाटामध्येच अडकलो, म्हणजे काहीच सोय नव्हती.
काय मदत केली?
मग ते अंधारात होते, त्यांनी आम थांबवली गाडी. त्यांनी विचारलं तुम्हाला काय मदत लागते का, काय तुमची अडचण आहे. मग आम्ही त्यांना सांगितलं. मग ते म्हणे तुम्हाला पुढं आम्ही खाली सोडतो. मग आम्हाला त्यांनी इथं हॉटेलच्या इथं म्हणजे सुरक्षित जागी सोडलं. म्हणजे आम अक्षरशः देवासारखी आमच्या मदतीला धावून आले आणि आमची खूप छान मदत केली.
बरं बरं बरं.
खूप म्हणजे आज अनुभव आला आम्हाला प्रत्यक्षात. नाही, पोलीस कधीच वाईट नसतात, पण संकटामध्ये धावून येतात, याचा खूप छान अनुभव आला आम्हाला.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.